मनपूर्वक स्वागत. lagnachi bedi या मालिकेचा रिव्ह्यू आज आपण पाहणार आहोत. सिंधू ही गाडीने आता कुठेतरी निघालेली असते, तिचं काहीतरी काम आहे आणि म्हणून ती एकटीच बाहेर निघालेली असते. तेव्हा दोन गुंड तिचा पाठलाग करतात आणि ते गुंड म्हणजे मधूनेच पाठवलेले असतात. मधूचा असा प्लॅन असतो की सिंधूला आपण आता कसे करून म्हणजे आपल्या कैदीमध्ये अडकवायचं, कारण की तिला राघवला बाहेर काढायचं आहे. आणि हाच तो प्लॅन आहे की सिंधूला जर आपण आपल्या जाळ्यामध्ये ओढलं तर राघवचं सिंधूवर खूप प्रेम आहे आणि म्हणून तो सिंधूला वाचवण्यासाठी बाहेर तर येईलच. आणि ही संधी आहे की मी राघवला जगासमोर आणेल, पोलीस कमिशनर साहेबांसमोर आणेल आणि म्हणून मग त्याचा डाव तिने साधलेला असतो. तर सिंधू ही एकटी असते, पण मधूला असं वाटत असतं की सिंधूच्या कारमध्ये राघव बसलेला आहे आणि तो लपला आहे. त्यामुळे ती गुंडांना म्हणत असते की जा लवकर हिच्या गाडीमध्ये कोण आहे हे चेक करा. तेव्हा ते गुंड चेक करतात आणि म्हणतात की मॅडम, गाडीमध्ये कोणीच नाही आहे. तेव्हा आता मधूला खूप संताप संताप झालेला असतो. ती आता सिंधूला म्हणत असते की सिंधू, अगं तू राघवला कुठे लपवून ठेवलेला आहेस, लवकर सांग, नाही तर आज तुझा इथेच दी एंड होणार आहे. कारण ही गन बघ, ही गन ना आज अशी काम करणार आहे ना की मी मला माझ्या जो आडवा होईल ना आणि माझ्या इच्छेविरुद्ध वागेल ना त्यांचा दी एंड होणार आहे. तेव्हा सिंधूला खूप घाबरल्यासारखं होत असतं, कारण ते दोन गुंडसुद्धा सिंधूवरती म्हणजे गन धरून उभे राहतात आणि त्यानंतर मधू ही सुद्धा गन धरून उभी असते आणि त्यामुळे सिंधू एकटी पडल्यामुळे तिला काहीच कळत नसतं की आता यांच्यामधून आपण कसं सुटणार आहोत. तर प्रेक्षकांनो, थोड्याच वेळात तिथे आता राजश्री आणि रुक्मिणी काकू आलेले असतात, कारण राघवने त्यांना घरी सांगितलेलं असतं की आता सिंधू ही एकटी गेलेली तर आहे, पण सिंधूच्या जीवाला काही धोका झाला तर त्यापेक्षा आपण सगळेजण तिथे जाऊयात. आणि म्हणून राघवच आता रुक्मिणी काकू, सिंधू, रेश्मा आणि राजश्रीला तिथे घेऊन आलेला असतो. आणि नेमकं रस्त्यामध्येच आता सिंधूला मधूला असं एकत्र त्या राजश्री आणि रुक्मिणी काकू पाहतात. तेव्हा आता ते एका ठिकाणी लपून त्यांनी टोमॅटो आणलेले असतात. ते टोमॅटो त्या मधू आणि त्या गुंडांच्या हातावरती मारून फेकतात. तेव्हा आता मधूच्या त्या गोष्टी तिने गन पकडल्यामुळे तिच्या हाताला नेमकी त्या टोमॅटोंचा मार लागतो आणि ती गन खाली पडते. लगेच सिंधू ती गन उचलते आणि मधूच्याच डोक्यावरती धरून उभी असते आणि म्हणते की काय गं मधू, तू मला काय म्हणालीस, the end होणार आहे माझं, असं मी कधी हरत नाही तुला माहिती आहे ना. तेव्हा मधू म्हणते हे बघ सिंधू, याच्या अगोदरची गोष्ट वेगळी होती, प्रत्येक वेळेला तू जिंकली आहेस ते ठीक आहे, पण आज मी हरणार नाही आहे, कारण तुला काय वाटलं तू मला मारशील, आज तू जिंकणार आहेस आणि पुन्हा एकदा वर्चस्व गाजवणार आहेस का, आणि तुझ्यासमोर मला कमी लेखत आहेस ना तू, एकदा मागे वळून बघ. आता सिंधू मागे वळणार तितक्या श्रीकांत हा दुसऱ्या गनने सिंधूच्या डोक्याला ती गन लावून पकडतो आणि धमकी देत असतो की तुझ्यामुळे माझ्या भाचीला त्रास होत आहे, तर मग आता माझ्यामुळे मी तुला त्रास देणार, कारण माझी भाची ही तुझ्यामुळे दुःखात कित्येक दिवस दुःखात काढलेले आहे आणि त्यामुळे आम्ही आज तुझा बदला घेणार आहोत. तेव्हा सिंधूला परत भीती वाटायला लागते आणि तिकडनं परत त्या ऋतुजा आणि राजश्री का ताई ह्या टोमॅटो फेकत असतात. आणि आता मात्र श्रीकांतला खूपच चिड येते. श्रीकांत म्हणतो कोण आहे रे तिकडे?
कोण आहे कोण तिकडे? हिंमत असेल तर समोर या, मागून लपून कशाला टोमॅटो फेकत आहात? नक्की आहे तरी कोण? आणि लगेच श्रीकांत हा ओरडूनच त्या गुंडाला म्हणतो, अरे बघा ना तिकडे कोण लपलेला आहे. तेव्हा आता ते गुंड शोधायला लागतात, मात्र रुक्मिणी आणि राजश्री काकूंना काही पळता येत नाही आणि त्यामुळे त्या दोघी पकडल्या जातात. तेव्हा आता ते गुंड त्या दोघींनाही समोर उभा करतात. तेव्हा मधू म्हणते, अच्छा म्हणजे सिंधूला आज वाचवण्यासाठी तुम्ही आलात होय, बरं झालं, बरं केलं तुम्ही इथे येऊन, कारण आता तुमचाही the end व्हायला वेळ लागणार नाही. इथे जो जो येईल ना त्याचा मी आज कसा खेळ करते ना तेच पहा. तेव्हा राजेश्री आणि रुक्मिणी काकू खूप घाबरतात आणि मधूही खूप टाकून बोलत असते रुक्मिणी काकूंना. ते म्हणतात की मधू जरा तोंड सांभाळून बोल, मी तुझ्यापेक्षा वयाने मोठे आहे हे विसरू नकोस. तेव्हा आता मधू म्हणते की मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही तर सिंधूच्या बाजूने आला आहात ना, मग तुमचा आणि माझा तरी काय संबंध आहे. तेव्हा आता श्रीकांत हा लगेच सिंधूच्या डोक्यावर गन पकडतो आणि मधू म्हणते की आता सर्वात आधी कोणाला मारू सांग मामा. तेव्हा आता श्रीकांत म्हणत असतो की तुला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कोणामुळे झाला आहे, सिंधूमुळे ना, मग पहिलं टार्गेट तर सिंधू आहे, मग तिच्या घरच्यांना तरी मी का जिवंत ठेवू मामा, मी आज ना ह्या राजेश्री आणि रुक्मिणी काकूंचा पण जीव घेईल, तू बघून घे. तेव्हा आता त्या दोघींना वाचवण्यासाठी लगेच आता राघव तिथे येतो आणि राघव फायनली आता मधूच्या समोर येतोच. मधूला खूप आनंद वाटत असतो मनातून, कारण तिला असं वाटतं की म्हणजे मला काही न करता राघव तर माझ्यासमोर आलाच आहे, आता जगासमोर मी सांगेल की राघव जिवंत आहे, म्हणून ती मनातून खूप खुश होते. तर राघव लगेच आता समोर येतो आणि म्हणतो की ती गन अगोदर खाली करा आणि मला माझ्या सिंधूला माझ्याजवळ द्या, तरी आता माझ्याकडे करा असं म्हटल्यावर श्रीकांत म्हणतो की तू काय फक्त सिंधूचा विचार करतोस का, अरे असेल तुझी बायको, पण आता आम्ही तुझासुद्धा the end करणार आहोत. तेव्हा राघव न घाबरता लगेच ती पिस्तूल खेचतो आणि म्हणतो की कोणाचं the end करायला निघाला आहात, मी एक IPS अधिकारी आहे हे विसरलात का, तेव्हा माझ्यापुढे तुमची काय चीज आहे, गप्प बसायचं. राघवसुद्धा त्यांना धमकी देत असतो की तुम्ही जर मला माझ्या बायकोला जर काही इजा पोहोचवली तर मलाही वेळ लागणार नाही तुमच्याबद्दल केस करायला. तेव्हा आता राघव हा गन पकडून उभा असतो, पण श्रीकांत म्हणतो की ती गन अगोदर तू खाली कर, नाहीतर याचे परिणाम खूप वाईट होतील. आणि आता मधू ही राघव समोर येते आणि म्हणते की काय रे राघव, इतक्या दिवस तुला सिंधूनेच लपवून ठेवलेलं होतं ना, मला पूर्णपणे माहिती होतं की तू जिवंत आहे आणि तुला सिंधूने लपवून ठेवलेलं आहे, पण आज तर तू माझ्यासमोर आलास, म्हणजे माझं काम अजून सोपं झालं आहे, त्यामुळे आता मला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे राघव, कारण मला तर हाच पुरावा हवा होता की तू जिवंत आहे आणि स्वतःहून तू माझ्यासमोर आलाय, तर मग आता सांगते मी तुला. श्रीकांत म्हणतो की मधू, भावनेच्या आहारी काही त्याला खरं सांगायची गरज नाही आहे, शांत बस, आपलं काम फक्त हेच होतं आणि ते झालंय. तरी मधू म्हणते की मामा तू शांत बस, मला आज बोलायचे आणि मी बोलणारच. तेव्हा आता मधू ही राघवला सांगत असते की राघव, अरे एक दिवस असा होता ना की मी तुझ्यावर खूप प्रेम करायची, पण काय व्हायचं की सिंधू ही सारखी आपल्या दोघांमध्ये इंटरफेअर करायची, पण एक लक्षात ठेवा, रत्नपारखीला मी वंशाचा दिवा दिलाय, त्यामुळे माझ्यावर कोणीही रुबाब करायचा नाही. सिंधू, तुझं कर्तव्य हे होतं, ते कर्तव्य मी पार पाडलंय. माझ्या आयुष्यातून राया गेला, पण माझं राघववर खूप प्रेम होतं आणि म्हणून मी रत्नपारखींच्या घरामध्ये आली, पण मी राघवचं बाळ समजून 9 महिने तिथे काढले आणि विनायकसारख्या मुलाला जन्म दिला. मी रत्नपारखींना वंशाचा दिवा दिला आणि तरीही माझा तिथे छळ करण्यात आला. म्हणजे राघवने मला वेळ कधीच नाही दिला, राघवला माझं प्रेम कधीच नाही कळालं. मग राघव म्हणतो की हे बघ मधू, मला त्या आधीच्या गोष्टी सांगून तू चिडवू नकोस. तुझ्या मनात काय होते मला माहिती नाही, पण मी तरी एक चांगली मैत्रीण तुला मानत होतो आणि त्या पद्धतीने मी तुझी खूप काळजीसुद्धा केली आहे मधू, हे विसरू नकोस. मी तुझी कधी काळजी नाही घेतली हे उलट तू मला सांग. एक मैत्रीण म्हणून मी तुला कुठे कमी पडलो का? पण तुझ्या मनात वेगळ्याच गोष्टी चालू होत्या हे मला खूप उशिरा कळालं. पण मधू, तू तेव्हा विचार करायला हवा होता की सिंधू ही माझी बायको होती, तरीसुद्धा तू आमच्या दोघांमध्ये येण्याचा प्रयत्न करूच कशी काय शकते? तेव्हा मधू म्हणते की म्हणूनच राघव, मला माहीत होतं की तुझं सिंधूवरती खूप प्रेम आहे आणि ते कधीही कमी होण्यासारखं नाही आहे, पण तरीसुद्धा मला तुला मिळवायचं होतं आणि म्हणूनच मी एक एक प्लॅन करत गेले. तुला माहिती आहे का विनायकला किडनॅप करण्यात आलं होतं, ते सुद्धा मीच किडनॅप केलं होतं, कारण मला सिंधूला संपवायचं होतं. आणि मग मी सिंधूला फोन करून सांगितलं की विनायक किडनॅप झाला आणि त्याच्या शोधासाठी तू मला हेल्प म्हणून माझ्यासोबत चल. आणि जेव्हा सिंधू आली तेव्हा मी एका टेकडीवर उभी होती आणि मीच तिला ढकलून दिलं होतं, जेणेकरून सिंधू जर संपली तर माझा तू होशील, पण तू माझा झालाच नाही ना राघव. आणि त्यानंतर आत्ता मागे मी उडी मारली होती तुझ्या बेडरूममधून, आठवतं राघव? अरे ते सुद्धा नाटक होतं. मग मला प्रेम मिळालं नाही म्हणून माझं आयुष्य का संपेल राघव? हा तरी विचार तू करायला हवा होता ना. पण मला बघायचं होतं की माझ्या नसण्याने तुला काय त्रास होतो, तू नक्की माझ्यावर प्रेम करतो की नाही याची मला एक प्रकारचं कन्फर्मेशन हवं होतं आणि म्हणून मी तिथून उडी टाकली होती. पण तुला माहिती आहे का मी उडी टाकली तेव्हा खाली कोण उभं होतं? माझी आई. अरे माझी आई उभी होती आणि माझ्या आईने जाड एक अशी गादी तिथे टाकलेली होती की मला उडी मारल्यावर लागू नये म्हणून. आणि त्यानंतर मी उडी मारली आणि आई गादी लगेच लपवून बसली. आणि त्यानंतर तू खाली आला तेवढ्या वेळात तिकडे आईने माझ्या डोक्याला लाल रंगाची शाई लावली होती की जेणेकरून माझ्या डोक्याला मार लागला आहे आणि मग आता माझं रक्त निघतंय डोक्यातून, मी खूप सिरियस झाली आणि त्यानंतरच मी ह्या जगामधून कायमची निघून गेलेली आहे असा ड्रामा करायचा होता मला आणि म्हणून मी हे सर्व नाटक केलं होतं. तेव्हा श्रीकांत डोक्यालाच हात लावतो, कारण मधू भावनाच्या हारी सर्व काही खरं बोलून गेलेलं असते आणि त्यामुळे राघवच्या डोक्यातच सनक निघते की मधू तू इतक्या खालच्या थराला जाऊ शकते असं मला वाटलं नव्हतं. राघव हा मधूवरती खूप चिडलेला असतो प्रेक्षकांना. तर आता सिंधू म्हणते की वा, आणि ती टाळ्या वाजवायला लागते आणि म्हणते की मधू अगं माझा तर हाच प्लॅन होता की तुझं सत्य पोलीस कमिशनर साहेबांसमोर आणायचं, पण ते तर तुझ्या तोंडून हे सगळं सत्य निघूनच गेलं, म्हणजे मला पण काहीच करावं नाही लागलं. अगं मी नावाची सिंधू आहे मधू, तू फसली पूर्णपणे. एकदा जरा वरती बघ, तिथे आता ड्रोन असतो आणि त्या ड्रोनमध्ये पूर्णपणे ऑडिओ म्हणजे ऑडिओ टेलिकास्टिंग झालेलं असतं, पूर्ण रेकॉर्डिंग आता त्या ड्रोनमध्ये आलेली असते आणि तीच आता सिंधू पोलीस कमिशनर साहेबांना दाखवते आणि लगेच पोलीस कमिशनर साहेब तिथे येतात. तेव्हा आता ते म्हणतात की मिसेस मधुराणी, तुमचा पापाचा घडा भरला आहे आणि आम्ही तुम्हाला अंडर अरेस्ट करत आहोत, तेव्हा आता तुम्ही जे काही बोलायचं आहे ते पोलीस स्टेशनमध्येच बोला. आता सिंधूला आणि राघवला खूप आनंद होतो, कारण आता शेवटी सत्याचा विजय झाला असं ते म्हणत असतात आणि मधू आणि श्रीकांत ह्या दोघांना सुद्धा आता पोलीस अरेस्ट करणार आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे.
पाहायला विसरू नका. lagnachi bedi अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांना भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या आवडत्या मालिकांचे जे काही रिव्ह्यू आहेत ते डेली अपलोड केले जातील, तेही सर्वात आधी. मग आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.